बळीराजा स्पेशलच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, मागील काही वर्षापासून चिया सीड्स या पिकाच्या माध्यमातून संपूर्ण भारतासह महाराष्ट्रातील शेतकरीसुद्धा चांगले उत्पादन मिळवत आहेत. चिया सीड्स हे औषधी गुणधर्म असलेले पीक तसे अमेरिकेतील कमी पाण्यात, कमी खर्चात आणि तेही एकशे वीस दिवसांमध्ये एकरी लाखोंचे उत्पन्न मिळवून देते. चिया सीड्स या पिकाची माहिती घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत सातारा जिल्ह्यामधील खंडाळा तालुक्यातील वाघोशी गावामधील प्रगतशील शेतकरी श्री धायगुडे पाटील या परिवाराच्या शेतीमध्ये. मित्रांनो, धायगुडे यांनी त्यांच्या शेतामध्ये फळबागेची लागवड केलेली आहे आणि त्याच फळबागेमध्ये आंतरपीक म्हणून चिया सीडची पेरणी त्यांनी केलेली आहे. तर मग मित्रांनो, या चिया सीडचे उत्पादन कसे घेतले जाते आणि आपल्या शेतामध्ये आंतरपीक घेऊन सुद्धा आपण या पिकाचे उत्पादन कसे घेऊ शकतो याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
धायगुडे पाटील नमस्कार.
नमस्कार.
धायगुडे पाटील, आता आपण तुमच्या या प्लॉटमध्ये उभे आहोत, तर ही लावलेलं पीक कोणतं आहे?
ही लावलेलं पीक चिया सीड आहे, परंतु त्याच्या अगोदरच आमची अं, एक फळबाग आहे.
हा.
त्या फळबागेत त्यात आम्ही हे आंतरपीक अं, घेतलेलं आहे.
अनिल दादा, आता तुमच्या चिया शेतीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, ह्या पिकाची माहिती तुम्हाला कशी मिळाली?
ही असताना पीक आहे अमेरिकन आणि दोन हजार सतरा सालापासून ही पीक आपल्या महाराष्ट्रात अ, शेतकरी करत आहे. आणि त्यानंतर आम्हाला दोन हजार तेवीस मध्ये माहिती पडल्यानंतर वेगळं नवीन काहीतरी शेतीत आधुनिक पद्धतीनं शेती करून बघूया म्हणून चिया ह्या चिया सीड ह्या पिकाची निवड केली.
महाराज, आता आपण जे तुमच्या चिया शेतीच्या प्लॉटमध्ये आहोत, तर ह्या पिकाचं बियाणं तुम्हाला कुठून मिळालं आणि याचा एकरी खर्च किती आलेला आहे?
हे चिया सीड हे बियाणं आम्हाला आम्ही ऑनलाईन मागवलं, हे पुण्यावरून मागवलेलं आहे आणि हे बियाणं आम्हाला सोळाशे रुपये किलो प्रमाणे भेटलेलं आहे. असं आम्हाला एकूण त्याचा खर्च म्हणजे बियाणं आणि ते जैविक जे खत आहे त्याचा एकूण खर्च आम्हाला आठ हजारापर्यंत आलेला आहे.
म्हणजे अनिल दादा, महाराजांनी आता सांगितलं की एकराचा बियाण्याचा आणि खतांचा खर्च आठ हजार आला, परंतु या चिया सीडची शेतामध्ये पेरणी करत असताना ती कशा प्रकारे करावी लागते?
पहिलं शे शेतीची मेहनत केली पाहिजे बऱ्यापैकी. मेहनत केल्यानंतर शेणखत अ, कुजलेलं पाहिजे. कुजलेलं शेणखत टाकल्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी केलेली आहे. तर पे- पेरणी करताना विशिष्ट एक काळजी घ्यायची, एक दीड इंचाच्या खाली खोलवर बी गेले नाही पाहिजे. बारा बारा इंचावरती ते अठरा इंचावरती पेरणी झाली पाहिजे.
आणि हाताने ट्रॅक्टर ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरलेलं आहे.
अं, पातळ पेरण्यामागं म्हणजे त्याचा उद्देश काय असतो?
पातळ पेरण्यामागे फुटवा जास्त करते. फुटवा जास्त केला की अं, आपल्याला बियाला पण लोंबी अं, जी तुर आहे तू तुर आहे ती दीड फुटापेक्षा मोठा होतोय, एक फुट फुटाने तुरा वाढा वाढला जातोय. आणि जर दाट असले तर तुऱ्याला बारीक पडते, उंची कमी होते, हा त्याच्यात बदल जाणवतो.
धायगुडे ताई, तुमची ही जी चिया शेतीमध्ये अं, याच्यामध्ये पेरणी तर सगळे तर करतात, पेरणीनंतर याचं तण व्यवस्थापन हा सर्वात महत्वाचा विषय, तर तो आपण कशा प्रकारे केला होता?
हम्म. हम्म. हे असताना चिया सीड्स आणि त्याला ना तणनाशक चालत नाही, त्याच्यामुळं आम्ही खुरापणीचा खुरापणी केली हाताने, म्हणजे हाताने आपली खुरापणी केली
म्हणजे घरच्या
घरगुती.
म्हणजे हे औषधी वनस्पती असल्यामुळं याला कोणत्याही प्रकारचं तण चाल तणनाशक चालत नाही आणि त्यामुळे तुम्ही सर्व घरच्या घरी या अ, पिकाची खुरपणी केलेली आहे.
घरगुती. तणनाशक चालत नाही, घरच्या घरी खुरापणी केली.
धायगुडे ताई, आता हे जे चिया सीडची आपण शेती केलेली आहे, या पिकाला अ, जंगली प्राणी असतील किंवा पाळीव प्राणी असतील यांचा काही त्रास होतो का?
या या पिकाला उग्र प्रकारचा वास येत असल्यामुळे ह्याला कोणताही प्राणी खात नाही. पाळीव प्राणी कुठलाच खात नाही, जंगली किंवा पाळीव कोणताच प्राणी खात नाही ह्याला.
मित्रांनो, आपल्या समोर आहे धायगुडे परिवार. या परिवाराला पहिला प्रश्न माझा असा आहे की ही शेती, चिया सीडची शेती महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनी का करावी आणि ती केली तर काय फायदे होतील याच्याविषयी त्यांच्याकडनं आपण थोडीशी माहिती घेऊया.
ही शेती घेण्याचे कारण असं आलं की अनेक शेती आम्ही पाठीमागं केली, कांदा वगैरे ही अशी सर्व गहू वगैरे हे सर्व शेती केली, पण ही शेतीत आम्हाला परवडत नाही. म्हणून शेती आधुनिक पद्धतीने जर आपण जर शेती करण्यात जर फिरलो तर आपल्याला काहीतरी याच्यापासून फायदा होईल, अशा हिशोबाने आम्ही ही शेती ही चिया सीडचं लागवड केलेली आहे आम्ही.
कमी वेळात कमी खर्चात असं ही पीक परवडणार आहे शेतकऱ्याला. तर शेतकरी बांधवांना समजा आमची सांगण्याची एकच विनंती राहील, समध्यांनी हे एक वेळ करून बघा, त्याशिवाय कसं केल्याशिवाय अनुभव येत नाही.
तुम्ही करतो.
हे चिया सीड आम्ही पहिल्यांदाच आमच्या या शेतीमध्ये आम्ही पीक घेतलेलं आहे आणि या पिकाला खर्च कमी आहे. साधारणतः आमचा एकरी खर्च जर पाहिला तर तरी पंचवीस एक हजार रुपये खर्च झालेला आहे आणि हे कमी खर्चामध्ये आणि हे पीक त्याला औषध वगैरे काय औषधाची काही गरज नाही आहे, फवारणीची सुद्धा काही गरज नाही.
फवारणीची गरज.
ऑलरेडी हे पीक कमी थोड्या दिवसात आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देणार हे पीक असल्यामुळं हे आम्ही या याकडे वळलेलो आहे.
थोडे दिवस
म्हणून सर्व शेतकरी मित्रांना एक सांगण्याचं म्हणजे ह्या शेतीकडे सगळ्यांनी वळावं आणि आपला फायदा करून घ्यावा.
सांगितलं.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रामराव दिवटे. आज आपल्या समोर आहे धायगुडे फॅमिली. इकडे आहेत महाराज आणि इकडे अनिल भाऊ आणि इकडे पाठीमागं त्यांचे वडील आणि त्यांचा संपूर्ण परिवार उभा आहे.
भारतामध्ये पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते आणि ही शेती करत असताना कुठंतरी आधुनिक शेतीची कास धरत असताना धायगुडे फॅमिलीने ही जी चिया सीड्स आहे, हे अमेरिकन पीक, याची लागवड केली. मित्रांनो, ही लागवड केल्याच्या नंतर तसं पाहिलं तर दोन हजार सतरा पासून महाराष्ट्रामध्ये शेती केली जाते. गेल्या वर्षी सरांच्या म्हणजे धायगुडे फॅमिलीला माहिती मिळाली आणि त्यांनी लागवड केली. एक एकरामध्ये आठ हजार रुपयांचा खर्च, बियाणं असेल, रासायनिक खत सोडून सेंद्रिय खत, कारण ह्याच्यामधून मिळणारे जे उत्पादन आहे याच्यामध्ये मेडिसिनल गुणधर्म असल्यामुळं या पिकाला कोणत्याही प्रकारचा रासायनिक फवारा चालत नाही. संपूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते. लागवडीच्या पूर्वी ऑर्गॅनिक खतांचा बेसल डोस टाकून किंवा शेणखत टाकून नंतर पेरणी केली जाते. याच्यातून मिळणारं उत्पादन जर पाहिलं तर चांगली जमीन असेल तर साधारण नऊ क्विंटल पर्यंत याच्यामधून उत्पादन मिळतं चिया सीडचं, आणि जर हलकी जमीन असेल तर पाच ते सहा सात क्विंटल पर्यंत याचं उत्पादन मिळतं. सुरुवातीला या पिकामधून मिळणारे बाजारभाव साधारण चाळीस पंचेचाळीस हजार रुपये क्विंटल पर्यंत होते, परंतु जशी जशी माहिती होत गेली, शेतकऱ्यांनी पिकाची लागवड केली, तर आजच्या घडीला साधारण अठरा हजारापासून तर पंचेचाळीस हजार रुपये क्विंटल पर्यंत मालाचा जो प्रकार आहे, तर चिया सीडची जी क्वालिटी त्याच्यानुसार बाजारभाव मिळत आहेत. मित्रांनो, कमी दिवसामध्ये म्हणजे साधारण एकशे वीस दिवसामध्ये कमी खर्चात कमी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवून देणाऱ्या पिकाची लागवड आमच्या धायगुडे फॅमिलीने केलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.